19 जुलै रोजी Pimpri Chinchwad शहरातील निगडी भागात एक धक्कादायक घटना घडली, ज्यामध्ये वर्दळ असलेल्या ठिकाणी ठीक 9 वाजल्याच्या सुमारास एका बंगल्यामध्ये ज्येष्ठ नागरिकाकडून जे आहे तब्बल 6 लाखहून अधिकचा मुद्देमाल जे आहे चोरट्यांनी लंपास केला. त्या बंगल्यामध्ये त्यांनी दरोडा टाकला. त्या संबंधित प्रकरणामधील काही आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेले. यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत गुन्हे शाखेचे उपायुक्त DCP Shivaji Pawar sir आहे. सर, एकंदरीत काय प्रकरण होतं, कशा पद्धतीने ते आरोपी ताब्यात घेण्यात आलेत, काय सांगाल?
की 19 जुलै 2025 रोजी निगडी प्राधिकरण येथे एका बंगल्यामध्ये हा दरोडा पडला होता. तर सायंकाळी 9च्या दरम्यानची ही घटना असल्यामुळे आणि अनयुज्युअल असा हा दरोडा होता, त्याच्यामुळे तात्काळ माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सर, आमचे joint CP sir, additional CP sir, ही तात्काळ किमान 10 पथकं त्यावेळेस आम्ही या संपूर्ण याच्या तपासामध्ये लावली होती. त्यापैकी आमचा जो मालमत्ता विरोधी पथक आहे त्यांना काही लीड्स मिळाल्या आणि त्याच्यामध्ये एक संशयित वाहन मिळालं, तर त्याचा जवळजवळ एक 1200 किलोमीटर पाठलाग करून पहिला आरोपी जो होतो जयपूरमधनं अटक करण्यात आला होता. तर जयपूरमधनं हा आरोपी अटक केल्यानंतर प्राथमिक जी माहिती मिळाली त्याच्या आधारे इतर 2 आरोपींचे नावं निष्पन्न झाले आणि 3 जे आरोपी आहेत त्यांच्या अजूनही आपल्याला नाव निष्पन्न झालेलं नाही, परंतु आपण त्यांच्या मागावर आहात. त्यातले 2 आरोपी आता सध्या अटक करण्यात आले, सुरेश ढाका आणि महिपाल बिश्नोई. त्यांच्याकडनं या गुन्ह्यामध्ये चोरी गेलेल्या काही जी ज्वेलरी आहे त्यातली काही ज्वेलरी जप्त करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये काही 4 वॉकी टॉकीज देखील आपल्याला मिळालेले आहेत. यामध्ये जे फिर्यादी आहेत त्यांचं पाकिट आणि त्याच्यामध्ये त्यांच्या असणारे आधार कार्ड, <clears throat> पत्नीचं आधार कार्ड, त्यांच्या गाडीचे RC book हे देखील त्याच्यामध्ये आपल्याला जप्त केलं. असं एकूण आतापर्यंत 7 लाखाचा मुद्देमाल या गाडीसह जप्त करण्यात आला.
खरं तर पोलिसांनी मोबाईल ट्रेस करू नये म्हणून त्यांनी वॉकी टॉकीचा वापर केला होता. या संपूर्ण प्रकरणामध्ये मुख्य आरोपी कोण आहे आणि साधारण ही केस कुठपर्यंत आलेली आहे?
आता जो प्राथमिक तपासानुसार सुभाष बिश्नोई जो आहे हो याच्यामधला मुख्य सूत्रधार असल्याचं निष्पन्न होत आहे आणि यांच्याविरुद्ध जबरी चोरी, दरोडा, खुनाचा प्रयत्न असे जवळजवळ 21 गुन्हे दाखल आहेत आणि जे सुभाष बिश्नोई जो आहे त्याला अटक करण्याचे आमचे प्रयत्न चालू.
याआधी काही Pimpri Chinchwad शहरामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल होते का?
सुभाष बिश्नोईवरती एक गुन्हा दाखल आहे, दरोड्याचाच आहे, तो सन 2018चा आहे. त्याच्यामध्ये तो एक जवळजवळ 6 वर्ष जेलमध्ये.
या संपूर्ण प्रकरणामध्ये जो मुख्य आरोपी आहे सुभाष बिश्नोई, त्याचा जर आपण हिस्ट्री पाहिले तर त्याचं गाव जे आहे ते हरियाणामध्ये आणि त्याच गावातून जे आहे लॉरेन्स बिश्नोई हा समोर येतो. नेमकं ह्या बिश्नोईचा आणि लॉरेन्स बिश्नोई गँगचा काही संबंध आहे का?
नाही, त्यांचा काही अर्थार्थी संबंध नाही.
निश्चितच आपण पाहतोय पोलिसांनी जी घटना निगडीमध्ये घडली होती त्या घटनेतील आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे आणि जे आणखी काही आरोपी आहेत त्यांचा तपास सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.